नमस्कार मित्र, आता आपण आलेलो आहे आज Sangli कृष्णा घाटावरती. हो, संत वाहते कृष्णामाई. कसं आहे, कधी पण जरा डिप्रेस वाटलं, शांत वाटलं, स्ट्रेस वाटलं की माझं पूर्वीपासून येण्याचं ठिकाण म्हणजे हे कृष्णामाई. ह्या ठिकाणावरती आलं बसलं की जरा बरं वाटतं. जुन्या आठवणी आहेत, काय मित्रांच्या आठवणी आहेत, मित्रांबरोबर पूर्वी यायचो, इथं बसायचो, शेअरिंग व्हायचं, थोडं नॉस्टॅल्जिक फील होतं, पण छान वाटतं. आज सकाळ सकाळच्या वातावरणात खूपशी लोक, गर्दी नाही आहे अशी इथं. ह्याच नदीनं गेल्या दीड एक महिन्यापूर्वी सांगलीकरांची धडकी भरवली होती, कारण दर पावसाळ्यामध्ये येणारा पूर असं वाटत होता की ह्या वर्षी पण येतो का काय, सगळेजण तयारीला लागलेले होते. पण आता तसं नाही आहे, यावर्षी तर काही पूर आलेला नाही आहे, त्याच्यामुळं बरं वाटलं. पाऊस तर छान झालेला आहे, नदी आता चांगली जोरात वाहत आहे. इथं आले की जुन्या बऱ्याचशा आठवणी आहेत आपल्या मित्रांबरोबरच्या, येऊन इथं गप्पा मारत बसायचो कॉलेज डेजमध्ये. अशा तुमच्या कुठली काही ठिकाणं आहेत का जिथं तुम्हीही जात होता, बसत होता, मित्रांनो गप्पा मारत होता आणि कित्येक वर्षात तिथे गेलेलं नाही? तर जा, बसा, आज बघा, आज कसं वाटतंय बघा, जुन्या मित्रांची आठवण काढा, फोन करा त्या ठिकाणाहून. आता मी तेच करणार आहे, इथं बसून व्हिडिओ कॉल करणार आहे प्रत्येक मित्राला आणि दाखवणार आहे, अरे बघा मी कुठं आलेलो आहे म्हणून. पण तसं मी इथं Sangliच असतो, त्याच्यामुळे मला काही मी वरच्यावर येतच असतो इथं, पण भारी वाटतं, एकदम भारी वाटतं, मस्त वाटतं सकाळी सकाळी. अशी तुमच्या गावात कुठली ठिकाण आहेत का जिथं तुम्ही जात होता, बसत होता? हां, इथं सांगलीकरांच्या बऱ्याचशा आठवणी आहेत. आज बघणाऱ्यांमध्ये बऱ्याच जणांना त्यांच्या काही दुसऱ्याही आठवणी असतील इथं. असो, तुमच्या आठवणी तुमच्याबरोबरच्या कधी जर करायच्या, त्या आठवणीही काढायच्या कधी तर. मग कशी वाटली आमची आज कृष्णा नदी? आ शांत वाहत आहे. सकाळी सकाळी लोक कपडे धुवायला आलेले आहेत, त्याच्यानंतर आंघोळीला आलेले आहेत, मासे पकडत आहेत, काहीच गर्दी कमी आहे. चला पुन्हा भेटू आपण असंच कुठल्या तरी एखाद्या माझ्या आवडत्या स्पॉटवरती, जिथनं आपण थोडं गप्पा मारू. हं? चला, नमस्कार.